शामराव बंडूजी पाटील दुय्यम बाजार आवार मिरज येथील शेतकरी भवन कार्यालय भाडे तत्वावर देत असताना शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून मोठी आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार केला आहे. या प्रकरणात सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती मिरजचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी हे कारणीभूत आहेत, असा आरोप शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग यांनी केला आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी लालबेग यांनी केली आहे. मिरज येथील शेतकरी भवन कार्यालय भाडेतत्वावर देत असताना सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती मिरजेचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी यांनी संगनमताने बेकायदेशीररित्या गैर आर्थिक व्यवहार करून शेतकरी भवन कार्यालय भाडेतत्वावर दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सचिव यांना निवेदन देण्यात आले. परंतु अद्याप या प्रकरणाची कोणतीच चौकशी करून कारवाई झाला नसल्याने येत्या चार दिवसात तीव्र स्वरूपाचे शिवसेना स्टाईलचे आंदोलन करू असा इशारा मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग यांनी दिलाय. यावेळी समीर लालबेग, हितेश राक्षे, बापू देशमुख, शरद यमगर, तुकाराम बनसोडे, अशरफ कारभारी, गणेश मोरे, विजय मोरे, शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.